Audio Jungle.
मी सिटी न्यूज सुपरफास्ट या दैनिकात उपसंपादक म्हणून वाशिम येथून काम करतो.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. पोखरा योजनेतील भ्रष्टाचार उघड केल्याने पत्रकाराच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी, रिसोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल.
आमच्या रिसोड तालुक्यातील शेलकुर्च्या गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत अर्थात पोखरा या योजनेत जो भ्रष्टाचार झाला त्या संदर्भात काही बातम्या प्रकाशित केल्या होत्या.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत असलेल्या पोखरा योजनेतील कथित भ्रष्टाचार उघडकीस आणल्याने पत्रकार वसंत खडसे यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची गंभीर घटना समोर आली आहे.
सदर बातम्या शेतकऱ्याच्या हिताच्या आणि शेतकऱ्याशी निगडीत असल्यामुळे जिल्ह्यातील जवळपास सर्वच माध्यमांनी ह्या बातम्या उचलून धरल्या, परंतु तरीसुद्धा संबंधित विभागांनी कुठली दखल घेतली नाही.
या प्रकरणी रिसोड पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. पत्रकार वसंत खडसे यांनी पोखरा योजनेतील गैरप्रकारांचे पुरावे प्रशासनासमोर मांडल्यानंतर संबंधित घटकांकडून दबाव टाकण्याचा व धमकी देण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
म्हणून मी वैयक्तिक राज्याचे मुख्यमंत्री साहेब तसेच राज्याचे सामान्य प्रशासनाचे प्रधान सचिव व जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार केली.
विशेषतः त्यांच्या पत्नीला व सहकुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे.
त्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी साहेबांनी याची चौकशी करण्याचे आदेश दिले.
लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला हा थेट हल्ला असून सत्य मांडणाऱ्या पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असल्याची भावना व्यक्त होत आहे.
त्या अनुषंगाने तपास अधिकारी दिनांक सव्वीस रोजी शेलखुर्ची येथे आले.
या घटनेची दखल घेत रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी तक्रार नोंदवून पुढील कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे.
त्यांनी गट नंबर सहाशे दोनमधील शेलमध्ये तिथे काय जे त्यांनी माझ्या तक्रारीनुसार तपासणी करायची असेल ती केली आणि तो गट नंबर सहाशे तेहतीसमध्ये गेले.
पुढील तपास बीड जमादार रंजवे करीत आहेत. दरम्यान पत्रकार संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
त्या संदर्भात मी लिहिलं होतं की इथं कुठेही फळझाड लावलेली नाही आणि जवळपास लाखो रुपयाचं अनुदान घेतलेलं आहे या संबंधित शेतकऱ्यांनी, लाभार्थ्यांनी.
महाराष्ट्र
तर ते त्याची चौकशी व्हावी म्हणून ते तिथे गेले. त्यांनी ते पाहिलं, तिथं कोकरातून विहीर पाहिली, त्या याच्यात जुनी विहीर असलेली ती पाहिली, तिथे फळ कुठे फळझाड आहेत का लावलेले ते पाहिले. आता अहवालात काय लिहितात ते त्यांचं त्यांना माहीत, पण ते पाहणी करून गेल्याच्या नंतर मात्र काही संबंधित ज्यांचा भ्रष्टाचार उघड व्हायची शक्यता होती त्यांनी मी वाशिमला असताना माझ्या शेतात जाऊन माझ्या पत्नीला शिवीगाळ केली, धमकी दिली, मला पाहून घेण्याची धमकी दिली. अशा या संदर्भात मला घरून फोन आल्याच्या नंतर मी त्यांना घेऊन रिसोड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रितसर तक्रार दाखल केली. ठाणेदार रामेश्वर चव्हाण साहेब यांनी आमची समजूत काढून काही होणार नाही, आम्ही त्यांना समज देतो अशी आम्हाला आमची समजूत काढून आमचं समाधान केलं.
सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी किशन काळे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.